नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवोदय प्रवेश परीक्षा विषय गणित यामध्ये आज आपण अपूर्णांक यावर आधारित बेरीज, वजाबाकी व गुणाकारची उदाहरणे समजून घेणार आहोत. मित्रांनो, सर्वात प्रथम अपूर्णांक म्हणजे काय आणि अपूर्णांकाचे प्रकार आपण या ठिकाणी थोडक्यात उजळणी करून घेऊया. बघा, अपूर्णांक जेव्हा आपण पाहत असतो तर अपूर्णांक म्हणजे अंश आणि छेद या स्वरूपातील संख्या, बरोबर आहे. तर या ठिकाणी अपूर्णांकामध्ये एक अंश असतो आणि एक छेद असतो. सगळ्यात महत्त्वाचं अंश आणि छेद. तर यामध्ये जी वरची संख्या असते त्याला आपण अंश म्हणतो आणि आडवी रेषा मारून त्याच्या खाली जी संख्या असते त्याला आपण छेद म्हणतो. तर मग अपूर्णांकाचे काही प्रकार पडतात बघा. अपूर्णांकाचा पहिला प्रकार जो आहे तो आहे समच्छेद अपूर्णांक. बघा, समच्छेद अपूर्णांक. आता समच्छेद अपूर्णांक म्हणजे काय, आपल्याला पुढे यावर आधारित गणित सोडवताना या संकल्पनांचा उपयोग होणार आहे. समच्छेद अपूर्णांक म्हणजे ज्या अपूर्णांकांचा छेद हा सारखा असतो, जसे की बघा तीन छेद चार, पाच छेद चार, सहा छेद चार, सात छेद चार. या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी छेद सारखा आहे, अंश मात्र वेगवेगळे आहे. दुसरा आहे बघा समच्छेद अपूर्णांक. त्यानंतर भिन्न छेद अपूर्णांक. भिन्न छेद अपूर्णांक. आता भिन्न छेद अपूर्णांकामध्ये काय असतं तर जे छेद आहेत ते भिन्न भिन्न असतात, म्हणजे वेगवेगळे असतात. म्हणजे अशा पद्धतीने बघा, तीन अंश छेद चार, पाच अंश छेद सात, सात अंश छेद तीन, आठ अंश छेद पाच. बघा या ठिकाणी प्रत्येक वेळेस जे छेद आहेत ते वेगवेगळे आहेत, यांना म्हणायचं आपण भिन्न छेद अपूर्णांक. त्यानंतर पुन्हा बघा या ठिकाणी पूर्णांकयुक्त अपूर्णांक, पूर्णांकयुक्त अपूर्णांक आपल्या या ठिकाणी बघायचे आहेत. पूर्णांकयुक्त अपूर्णांक, पूर्णांकयुक्त अपूर्णांक म्हणजे यामध्ये काही ज्या संख्या आहेत त्या पूर्ण असतात आणि काही अपूर्ण असतात. जसे की बघा एक पूर्णांक तीन छेद दोन, दोन पूर्णांक पाच छेद तीन, चार पूर्णांक दोन छेद तीन हे आहेत पूर्णांकयुक्त अपूर्णांक. म्हणजे यामध्ये एक ही पूर्ण संख्या आहे, दोन पूर्ण संख्या आहे आणि चार पूर्ण संख्या आहे. यानंतर बघा या पूर्णांकयुक्त अपूर्णांकापासून एक नवीन अपूर्णांक आपल्याला मिळतो आणि तो म्हणजे अंशाधिक अपूर्णांक. नवीन एक प्रकार समजायला अंशाधिक अपूर्णांक. अंशाधिक अपूर्णांक याचा अर्थ होतो की ज्या अपूर्णांकांचा अंश अधिक आहे छेदापेक्षा, अंश मोठा आहे किंवा अधिक आहे छेदापेक्षा. म्हणजे कसा बघा आता हा अपूर्णांक अंशाधिक अपूर्णांक कसा तयार होईल बघा, बे एक बे, आणि दोन आणि तीन पाच, म्हणजे पाच अंश छेद दोन. तीन दोन्ही सहा, सहा आणि पाच अकरा, अकरा अंश छेद तीन, चार त्रिक बारा आणि दोन चौदा छेद तीन. बघा या प्रत्येक ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर हे जे अंश आहेत हे छेदापेक्षा कसे आहेत, जास्त आहेत, बरोबर आहे. आणि असाच एक छेदाधिक अपूर्णांक आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतो. छेदाधिक अपूर्णांक हा याच्या विरुद्ध छेदाधिक अपूर्णांक म्हणजे काय, ज्या अपूर्णांकांचा छेद हा अधिक आहे म्हणजे मोठा आहे, अधिक म्हणजे काय मोठा आहे त्यांच्या अंशापेक्षा. बघा बघूया आपण या ठिकाणी दोन अंश छेद पाच, तीन अंश छेद अकरा आणि तीन अंश छेद चौदा. बघा या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी छेद हा अंशापेक्षा कसा आहे, मोठा आहे, म्हणून हा झाला छेदाधिक अपूर्णांक. तर या परीक्षेमध्ये किंवा या प्रकारामध्ये आपण समच्छेद अपूर्णांकावरील क्रिया या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासोबत आपला पूर्णांकयुक्त अपूर्णांक पण समजून घ्यायचे आहेत आणि अंशाधिक अपूर्णांकाच्या सुद्धा या ठिकाणी बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार करायचा आहे. जर तुम्हाला हा घटक समजला असेल तर लाईक करा. आता आपण या ठिकाणी यापूर्वी परीक्षेमध्ये विचारलेले उदाहरणं आणि सराव संच आठ पॉईंट एक, आठ पॉईंट दोन, आठ पॉईंट तीन आणि उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न सगळे समजून घेणार आहे. तेव्हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर चॅनलला सबस्क्राईब करा. सराव संच आठ पॉईंट एक मधला पहिलाच प्रश्न आहे की तीन अंश छेद अकरा अधिक चार अंश छेद अकरा वजा पाच अंश छेद अकरा कंस बंद गुणेला दुसऱ्या कंसामध्ये सात अंश छेद अकरा वजा सहा अंश छेद अकरा हे सोडवल्यावर मिळणारे उत्तर लिहा आणि चार पर्याय आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. तर आता याला आपल्याला सोडवायचं आहे. जर आपण निरीक्षण केलं तर हे संपूर्ण समान छेद असणारे म्हणजे समच्छेद अपूर्णांक आहे. मग समच्छेद अपूर्णांकाची बेरीज किंवा वजाबाकी करत असताना समान छेद असलेल्या अपूर्णांकापैकी एक अपूर्णांक या ठिकाणी घ्यायचा आहे, अकरा घ्यायचे आहे आणि या ठिकाणी अंशस्थानी जी कोणती क्रिया असेल ती करायची आहे. म्हणजे बघा तीन अधिक चार वजा पाच कंसामध्ये ठेवूया याला गुणेला दुसऱ्या कंसात छेद समान आहेत म्हणजे अकरा छेद सात वजा सहा. ठीक आहे. आता बघा तीन आणि चार किती होतात, सात, सात वजा पाच उत्तर येते दोन, म्हणजे दोन अंश छेद अकरा गुणेला या ठिकाणी बघा सात वजा सहा म्हणजेच एक अंश छेद अकरा. आता याला सोडवायचं आपल्याला. या ठिकाणी गुणाकार लक्षात घ्या बरं का, आपण वरती बेरीज केली, आपण ओघाओघाने इथे पण बेरीजचा नियम लावतो, परंतु या ठिकाणी काय गुणाकार आहे. मग गुणाकार करत असताना मात्र अंशस्थानी अंशांचा गुणाकार आणि छेदस्थानी छेदांचा गुणाकार हा अपूर्णांकांच्या गुणाकाराचा नियम आहे. बघ बे एक बे आणि अकरा गुणेला अकरा म्हणजे अकराचा वर्ग या ठिकाणी जर पाठ असेल तर गुणाकार करण्याची गरज नाही, अकराचा वर्ग येतो एकशे एकवीस. बघा दोन अंश छेद एकशे एकवीस हे याचं उत्तर आहे. आणि बघा पर्याय क्रमांक या ठिकाणी सी मध्ये हे आपल्याला दिसते, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी.
प्रश्न दुसरा, एक पूर्णांक एक अंश छेद चोवीस वजा एक अधिक सात अंश छेद चोवीस याला सोडवल्यावर पुढीलपैकी कोणते उत्तर येईल? आणि चार पर्याय या ठिकाणी दिले ए बी सी डी, यातून आपल्याला काय करायचं आहे, उत्तर निवडायचं आहे. बघा आता सर्वात प्रथम हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, हा फक्त पूर्णांक आहे आणि हा पूर्णांक हा अपूर्णांक आहे. तर या सर्वांना एका श्रेणीमध्ये आणायचं आहे. कसं आणता येईल बघा, हा पूर्णांकयुक्त अपूर्णांकाला आपण अंशाधिक अपूर्णांकामध्ये रूपांतरित करू शकतो. म्हणजे कसं बघा, चोवीस एक चोवीस, चोवीस अधिक एक पंचवीस, म्हणजे पंचवीस अंश छेद चोवीस हा झाला पूर्णांकयुक्त अपूर्ण हे अंशाधिक अपूर्णांक वजा एक हा पूर्णांक आहे, याला आपण एकला आपण एक छेद देऊ शकतो, एक अंश छेद एक अशा पद्धतीने, म्हणजे जेणेकरून आपल्याला उत्तर सोडवायला सोपं जाईल. या ठिकाणी अधिक बघा सात अंश छेद चोवीस, बघा या ठिकाणी दोन अपूर्णांकांचे छेद किती आहे, चोवीस आहे. तिसऱ्या अपूर्णांकाचा छेद सुद्धा आपण चोवीस करू शकतो. त्या अपूर्णांकाच्या अंश आणि छेदाला जर आपण चोवीसने गुणलं तर तो अपूर्णांकाचा छेद सुद्धा चोवीस होतो, म्हणजे समच्छेद अपूर्णांक या ठिकाणी आपल्याला मिळतील. बघा पंचवीस अंश छेद चोवीस वजा इथं चोवीसने गुणावं लागेल आणि खाली सुद्धा चोवीसने गुणायचं, म्हणजे वरती चोवीस एक चोवीस छेद चोवीस एक चोवीस अधिक सात अंश छेद चोवीस. बघा आता छेद समान झालेले आहेत आणि अपूर्णांकाची बेरीज किंवा वजाबाकी करत असताना जर छेद समान असेल तर त्यापैकी एक छेद आपल्याला घ्यायचा असतो, म्हणजे या ठिकाणी आपण चोवीस घेतले आणि अंशस्थानी अंशांची बेरीज वजाबाकी जी काही क्रिया असेल ती करायची. बघा पंचवीस हे अधिक सात आहे, अधिक सात आणि वजा चोवीस, ठीक आहे, कारण अधिक अधिक पद एका बाजूला घेतलेली. पंचवीस अधिक सात उत्तर येते, बरोबर आहे, पंचवीस अधिक सात उत्तर येते बत्तीस, thirty two minus twenty four म्हणजे चोवीस भागीला चोवीस. बघा पुढे उत्तर काय येते या ठिकाणी, बत्तीस वजा चोवीस जर उत्तर आपण सोडवलं तर उत्तर मिळते आपल्याला या ठिकाणी बत्तीस मधून जर चोवीस आपण या ठिकाणी वजा करत आहोत तर सिंपल आहे, चोवीसपासून पुढे बत्तीसपर्यंत मोजले तर उत्तर भेटते आपल्याला आठ, म्हणजे आठ अंश छेद चोवीस हे आपल्याला उत्तर असायला हवं. परंतु पर्यायामध्ये असा अपूर्णांक आपल्याला दिसत नाही. मग या अपूर्णांकाला जर आपण सोडवलं तर याचा सममूल्य अपूर्णांक आपण या ठिकाणी मिळवू शकतो. म्हणजे कसा बघा, आठ एके आठ, आठ त्रिक चोवीस, म्हणजे एक अंश छेद तीन हा याचा सममूल्य अपूर्णांक आहे आणि हे आपल्याला पर्यायामध्ये दिसतंय, पर्याय क्रमांक एक ए मध्ये दिसतंय, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए.
प्रश्न तिसरा, अकरा अंश एक पूर्णांक अकरा अंश छेद बारा गुणेला सात अंश छेद बारा वजा एक पूर्णांक सात अंश छेद बारा गुणेला पाच अंश छेद बारा या आविष्काराला सरळ रूप द्यायचं आहे आपल्याला. याला सरळ रूप दिल्यानंतर उत्तर काय भेटेल ते आपण बघूया. बघा, सर्वात प्रथम हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे आणि हा सुद्धा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, तर यांना आपण अंशाधिक अपूर्णांकामध्ये रूपांतरित करून घेऊया. बघा कशा पद्धतीने होईल, तर या ठिकाणी बारा गुणिला एक, बारा एक बारा, बारा आणि अकरा किती येते उत्तर, तर बरोबर आहे तेवीस. म्हणजे तेवीस अंश छेद बारा गुणेला गुणाकार आहे बरं का, सात अंश छेद बारा वजा बारा एक बारा, बारा आणि सात एकोणवीस, एकोणवीस अंश छेद बारा गुणेला पाच अंश छेद बारा. बघा अगोदर गुणाकार होतो कंचे भागुबे नियमानुसार, नंतर वजाबाकी होते. तर या ठिकाणी छेद जरी सारखे असले मात्र क्रिया बेरजेची नाही आहे किंवा वजाबाकीची नाही आहे, तर या ठिकाणी आपल्याला कोणती क्रिया करायची आहे, तर गुणाकाराची क्रिया करायची आहे. म्हणजे या ठिकाणी बारा गुणेला बारा, बाराचा वर्ग सर्वांना माहिती आहे एकशे चौवेचाळीस, बरोबर आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी तेवीस गुणेला सात, तर आपल्याला तेवीस गुणेला सात, तेवीसचा पाढा सातापर्यंत म्हणायचा आहे किंवा सातने तेवीसला गुणायचं. बघा सात त्रिक एकवीस, हातचे आले दोन, सात दुने चौदा, चौदा आणि दोन सोळा, म्हणजे एकशे एकसष्ट वजा एकोणीस पाचा पंच्याण्णव, बरोबर आहे. किंवा पाचचा पाढा म्हणजे गुणाकार करायचा, पाच नवे पंचेचाळीस, हातचे आले चार, पाच एक पाच आणि चार नऊ, पंच्याण्णव अंश आणि बारा गुणिला बारा म्हणजे एकशे चव्वेचाळीस. मग आता या ठिकाणी आपल्याला छेद समान आहेतच, काही हरकत नाही. आता या दोघांपैकी एक छेद आपण या ठिकाणी घेतलेला आहे एकशे चव्वेचाळीस, बरोबर आहे. आता एक्स एकशे एकसष्ट वजा पंच्याण्णव यांची वजाबाकी करायची आहे आणि आपण ते पुढे लिहूया. बघा काय आहे त्यांची वजाबाकी, एकशे एकसष्टमधून जर पंच्याण्णव काढायचे असतील आपल्याला तर सिंपल आहे, बरोबर आहे. एकशे एकसष्टमधून जर आपण शंभर काढले तर किती उरतात, एकसष्ट उरतात. आपण पंच्याण्णव काढतो म्हणजे पाच त्यामध्ये मिळवायचे म्हणजे सहासष्ट त्या ठिकाणी उरतील. ठीक आहे, ही पद्धत जर नसेल लक्षात आली तर प्रत्यक्ष वजाबाकी करा, कारण आपल्याला नवोदयच्या परीक्षेमध्ये वेळ खूप असतो, त्यामुळं आपल्याला वेळेची काही अडचण या ठिकाणी नसते. प्रत्यक्ष वजाबाकी उभ्या मांडणीमध्ये करा तुम्ही, एकशे एकसष्ट वजा पंच्याण्णव, उत्तर या ठिकाणी चुकायला नको. बघा एक वजा पाच, एक वजा पाच जात नाही, सुटा देऊया, या ठिकाणी झालेत पाच, आता या ठिकाणी अकरा आले, अकरा वजा पाच सहा, पुन्हा सुटा करू, या ठिकाणी झाले पंधरा, पंधरा वजा नऊ सहा, मग आले सहासष्ट. आता असं उत्तर तर पर्यायामध्ये नाही आहे, मग आता याला लघुरूप आपल्याला द्यावे लागेल. कशा पद्धतीने देता येईल लघु लघुरूप बघा, याची प्रत्यक्ष मांडणी आपल्याला थोडी वेगळ्या पद्धतीने करावं लागेल. कशी करूया बघा, याची फोड करू आपण अकरा गुणेला सहा आणि याची फोड करूया आपण बारा गुणेला बारा.
बघा सहा एक सहा, सहा दोन बारा, काय शिल्लक राहते वरती या ठिकाणी अकरा शिल्लक राहतात आणि खाली काय शिल्लक राहते बघा बारा एक बारा, बारा दोन्ही चोवीस, म्हणजे अकरा अंश छेद चोवीस हा याचा सममूल्य अपूर्णांक आहे आणि या पद्धतीचा पर्याय आपल्याला या ठिकाणी दिसतोय आणि ऑप्शन नंबर सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे की अकरा अंश छेद चोवीस, पर्याय नंबर सी तुम्ही या ठिकाणी गोल करायला हवा. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि मित्रांमध्ये सुद्धा शेअर करा. तुम्ही जर सबस्क्राईब नसेल केले तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. प्रश्न चौथा, दोन हजार एकवीसमध्ये विचारलेला प्रश्न आहे हा. एक सामना अर्धा तास चालतो, या वेळेचा एक अंश छेद दहा वेळ टाइम आउट घेतला जातो, तर टाइम आउट किती मिनिटाचा असेल? बघा एक सामना अर्धा तास चालतो तर या ठिकाणी आपल्याला अर्धा तास, अर्धा तास म्हणजे किती मिनिटे तर तीस मिनिटे, एवढं क्लिअर पाहिजे. अर्धा तास म्हणजे तीस मिनिटे, म्हणजे सामन्याचा टोटल कालावधी किती आहे तीस मिनिटाचा आहे. आता याचा याचा किती एक अंश छेद दहा हा टाइम आउट घेतला जातो. काय घेतला जातो? टाइम आउट घेतला जातो. चा म्हणजे काय गुणाकार, म्हणजे तीसचा काय तीसचा तीस गुणिला एक अंश छेद दहा याचा टाइम आउट घेतला जातो. हे जर सोडवलं तर आपल्या टाइम आउटचा जो वेळ आहे तो मिळणार आहे. बघा तीस एक तीस, याच्या छेदात एक घेऊ, दहा एक दहा, बघा दहा एक दहा, दहा त्रिक तीस, म्हणजे टाइम आउटचा कालावधी हा तीन मिनिटी मिनिटाचा असेल. किती मिनिटांचा असेल? तीन मिनिटांचा हा टाइम आउटचा कालावधी असेल. बघा तीन मिनिटे हे आपल्याला ऑप्शन नंबर डी सांगते. काय सांगते? डी. म्हणजे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर डी. अतिशय सोपा प्रश्न होता, दोन हजार एकवीसला झालेल्या परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला होता. प्रश्न पाचवा, पुढीलपैकी कोणती लहानात लहान संख्या बारा अंश छेद पाच या अपूर्णांकाच्या छेदात मिळवावी, म्हणजे मिळणारा अपूर्णांक हा छेदाधिक अपूर्णांक असेल. बघा पाच नंबरचा प्रश्न आहे, कोणती संख्या मिळवायची कशामध्ये? बारा अंश छेद पाच याच्या छेदामध्ये मिळवायची आहे. तर ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्यायावरून काढायचं आहे. तर पर्यायामध्ये ए पर्यायामध्ये दिलेलं आहे बघा आपल्याला काय दिलेलं आहे, ए पर्यायामधला जो अंक आहे तो आठ आहे, बी पर्यायामधला जो अंक आहे ते सगळे अंक आपण या ठिकाणी लिहून घेऊया, सात आहे, सी पर्याय या ठिकाणी सहा आणि डी पर्याय या ठिकाणी बारा. बघा प्रश्न पुन्हा एकदा काळजीपूर्वक वाचा. कोणता लहानात लहान अंक आहे की नाही, कोणती लहानात लहान संख्या याच्या छेदात मिळवायची, म्हणजे तो अप तो जो अपूर्णांक आहे तो काय होईल, छेदाधिक होईल, म्हणजे छेद मोठा होईल. आता लहानात लहान असल्यामुळं पर्यायामध्ये ज्या संख्या दिलेल्या आहे त्यापैकी लहान संख्येपासून आपण सुरुवात करायची. मग सर्वात लहान संख्या कोणती पर्यायामध्ये, तर सी आहे. सी ची किंमत किती? सहा आहे. जर याच्यामध्ये आपण सहा मिळवले, पाच अधिक सहा, तर मिळणारा अपूर्णांक कसा होणार आहे? बारा अंश छेद अकरा. म्हणजे हा छेदाधिकच राहतो, अंशाधिक होत नाही. म्हणजे पर्याय सी आपलं उत्तर नाही. आता सहापेक्षा मोठी असणारी संख्या कोणती? सात आहे. सात जर आपण या ठिकाणी मिळवले तर आपल्याला मिळणारा अपूर्णांक कोणता तयार होईल बघा. तर या ठिकाणी पाचमध्ये जर आपण सात मिळवले तर बारा अंश सात आणि पाच बारा, म्हणजे हा या ठिकाणी छेदाधिक अपूर्णांक तयार होत नाही, म्हणजे सात पण आपलं उत्तर नाही. आता आपण एक एक पर्याय कट पर्याय पद्धतीने या प्रश्नांचे उत्तर आपल्याला शोधावे लागतात. त्यानंतर बघा या ठिकाणी कोणती संख्या आहे? बारा आहे. म्हणजे याच्यामध्ये जर आपण बारा मिळवले छेदा सॉरी छेदामध्ये जर आपण आठ मिळवले तर बारा अंश आठ आणि पाच तेरा, म्हणजे या ठिकाणी छेद हा मोठा झालेला अंशापेक्षा, म्हणजे हा जो अपूर्णांक आहे हा छेदाधिक तयार झालेला आहे. ऑप्शन नंबर ए या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न सहावा आणि या सराव संचातील शेवटचा. बघा एक पूर्णांक एक छेद चोवीस अधिक एक वजा सात अंश छेद चोवीस याला सरळ रूप दिल्यावर काय उत्तर मिळते? बघा या ठिकाणी सर्वात प्रथम हा जो अपूर्णांक आहे हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, याला आपण अंशाधिक अपूर्णांकामध्ये रूपांतरित करूया आणि एकला सुद्धा अंश आणि छेद या स्वरूपात लिहूया आणि हा सात अंश छेद चोवीस हा तशाच तशी लिहूया. बघा चोवीस एक चोवीस, चोवीस आणि एक पंचवीस, म्हणजे पंचवीस अंश छेद चोवीस इथं अधिक एक अंश छेद एक, कारण प्रत्येक संख्येच्या छेदामध्ये एक असतो. बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो की एक आला कुठून, परंतु प्रत्येक संख्येच्या छेदामध्ये एक हा असतोच. वजा सात अंश छेद चोवीस याला सोडवूया आपण. आता काय मिळते बघा या ठिकाणी सर्वात प्रथम समान छेद नाही आहेत, म्हणजे हा जो अपूर्णांक आहे याचा छेद चोवीस जर करावायचा झाल्यास या अपूर्णांकाला आपण चोवीस निगुणूया, म्हणजे छेदाला चोवीस निगुणूया आणि अंशाला पण चोवीस निगुणूया. मग उत्तर भेटते बघा पंचवीस अंश छेद चोवीस अधिक चोवीस अंश छेद चोवीस, म्हणजे त्याची मूळ किंमत बदलत नाही, वजा सात अंश छेद चोवीस. आता बघा छेद समान झालेले आहे, या समान झालेल्या छेदांपैकी एक छेद आपण या ठिकाणी घेऊया म्हणजे चोवीस. आता अंशस्थानी अंशांची बेरीज वजाबाकी जी काही क्रिया असेल ती आपल्याला करायची, म्हणजे पंचवीस अधिक चोवीस वजा सात. बघा पंचवीस आणि चोवीस, पंचवीस आणि पंचवीस पन्नास होते, एक कमी म्हणजे एकोणपन्नास वजा सात छेद चोवीस. बघा एकोणपन्नास मधून जर आपण सात काढले तर उत्तर येते बेचाळीस, बेचाळीस अंश छेद चोवीस. बघा हे उत्तर पर्यायामध्ये आहे का? तर निश्चितच नाही आहे. मग या ठिकाणी आपल्याला जे उत्तर अपेक्षित आहे ते आपण या पद्धतीने काढू शकतो. कशा पद्धतीने आपल्याला उत्तर पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये उत्तर या ठिकाणी मिळेल किंवा समच्छेद अपूर्णांकामध्ये याचं उत्तर आपल्याला मिळू शकतं. बघा बघा जर आपण इथं सहाचा टेबल बघितला तर सहाच्या टेबलमध्ये दोन्ही संख्या येतात, सहा.
चौक चोवीस किंवा सिक्स फोर जा ट्वेंटी फोर आणि साईन सता बेचाळीस, सिक्स सेवन जा फोर्टी टू, म्हणजे सात अंश छेद चार हे त्याचं सोपं रूप येणार आहे की जे आपल्याला पर्याय क्रमांक बीमध्ये दर्शवतं. हा होता या स्वाध्यायामधला शेवटचा प्रश्न. आता लगेच आपण या ठिकाणी स्वाध्याय आठ पॉईंट दोनमधील उदाहरणे समजून घेणार आहोत. बघा, प्रश्न पहिलाच या ठिकाणी दिलेला आहे की एक पूर्णांक दोन अंश छेद सात गुणेला एक पूर्णांक तीन अंश छेद सात <clears throat> आणि हा गुणाकार खालीलपैकी कोणत्या पदावली इतका आहे. तर जर पदावलींचं निरीक्षण केलं तर याचं उत्तर आपल्या गुणाकार स्वरूपात लिहायचं आहे. तर याचं उत्तर आपल्या गुणाकार स्वरूपात कसं लिहिता येईल बघा, सात गुणेला एक सात एक सात अधिक दोन म्हणजे सात अधिक दोन भागेला सात गुणेला सात एक सात अधिक तीन म्हणजे सात अधिक तीन भागेला सात. याला गुणाकार अशा पद्धतीने उत्तर नाही आहे, मग आपण याचं गुणाकार पुन्हा वाढवूया. बघा या ठिकाणी सात अधिक दोन गुणेला सात अधिक तीन भागेला सात गुणेला सात अशा स्वरूपामध्ये आपल्याला हा गुणाकार मांडता येतो की जे आपल्याला ऑप्शन नंबर बीमध्ये दर्शवलेला आहे. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी. प्रश्न दुसरा, तीन अंश छेद पाच अधिक एक अंश छेद पाच वजा दोन अंश छेद पाच गुणेला छत्तीस अंश छेद पाच वजा सॉरी छत्तीस अंश छेद पंचेचाळीस वजा दोन अंश छेद पाच यांचा आपल्याला काय विचारलेलं आहे तर सरळ रूप विचारलेलं आहे. तर सर्वात प्रथम पहिला कंस सोडूया, तो सोडवणं अतिशय सोपा आहे. या ठिकाणी छेद समान आहे, मग छेद समान असताना अंशस्थानी अंशांची बेरीज किंवा वजाबाकी जे असेल ते लिहायचं. बघा तीन अधिक एक वजा दोन, दुसऱ्या कंसामध्ये मात्र आपल्याला डायरेक्ट छेद समान नसल्यामुळं तसं करता येणार नाही. इथं छेद पंचेचाळीस आहे आणि पुढचा छेद पाच आहे, म्हणजे पाचला पंचेचाळीसमध्ये आपल्याला बदलता येतं. या ठिकाणी जर या अपूर्णांकाला आपण नऊने गुणलं तर नऊ पाचशे पंचेचाळीस येतील, मग अंशाला सुद्धा नऊने गुणायचं, म्हणजे छत्तीस अंश छेद पंचेचाळीस वजा बघा नऊ दुने अठरा अंश छेद नऊ पाचशे पंचेचाळीस. मग आता या ठिकाणी आपण सोडवूया. हा कंस सुटतोय आपला, पूर्ण होतोय. बघा तीन अधिक एक चार, चार वजा दोन उत्तर येतं दोन, दोन अंश छेद पाच कंसात ठेवू थोड्या वेळासाठी गुणेला हा कंस सोडवून घेऊया. बघा या ठिकाणी छेद समान झालेला आहे, म्हणजे या ठिकाणी छेद पंचेचाळीस आलेला आहे आणि छत्तीस वजा अठरा उत्तर येतं अठरा, कारण अठरा दोन्ही छत्तीस.
बघा आता या ठिकाणी आपण जर हे उदाहरण सोडवलं तर आपल्याला जे सोपे रूप विचारलेलं आहे, मग सोपे रूप हे नेहमी लहानात लहान असतं. म्हणजे या ठिकाणी दोन अंश छेद पाच या दोन्ही मूळ संख्या आहेत. हां, गुणेला बघा या ठिकाणी अठरा आणि पंचेचाळीस या दोन्ही एका पाड्यामधल्या संख्या आहेत, म्हणजे याला आपण लघुरूप या ठिकाणी देऊ शकतो. बघा या ठिकाणी नऊ दुने अठरा आणि नऊ पाचशे पंचेचाळीस म्हणजे दोन अंश छेद पाच. लक्ष द्या, इथं गुणाकार आहे, नाही तर पुन्हा लगेच बेरीज करायचं, दोन्हीपैकी पाच घ्यायचे आणि चार अंश छेद पाच, पण तसं नाही होणार. गुणाकार असल्यामुळं अंशस्थानी अंशांचा गुणाकार बेदुने चार आणि छेदस्थानी छेदांचा गुणाकार या ठिकाणी येणार आहे. गुणिले दोन बेदुने चार आणि पाच गुणिले पाच पंचवीस म्हणजे चार अंश छेद पंचवीस. बघा पर्याय क्रमांक या ठिकाणी बी मध्ये दिसते, म्हणजे पर्याय क्रमांक बी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे, चार अंश छेद पंचवीस. प्रश्न तिसरा, एखाद्या दिलेल्या अपूर्णांकात एक नैसर्गिक संख्या अंश आणि छेदामध्ये मिळवली तर तयार होणारा नवीन अपूर्णांक. याच्यामध्ये काही सत्य दिलेलं आहे आपल्याला की बघा पहिल्यासारखाच राहतो हे म्हणणं चुकीचं आहे. ज्यावेळेस आपण एखादी नैसर्गिक संख्या त्याच्या अंश आणि छेदामध्ये मिळवतो त्यावेळेस ते अपूर्णांकामध्ये एक तर वाढ होते किंवा कमी होते, म्हणजे एक तर मूळ अपूर्णांकापेक्षा लहान होऊ शकतो किंवा मोठाही होऊ शकतो. या ठिकाणी ऑप्शन नंबर डी याचं योग्य वर्णन करतं की मूळ अपूर्णांकापेक्षा मोठा असू शकतो किंवा लहानही होऊ शकतो, म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर डी. बघा प्रश्न क्रमांक चार, कंसात चार पूर्णांक एक छेद दोन अधिक दोन पूर्णांक एक छेद दोन कंस बंद गुणेला कंसामध्ये चार पूर्णांक एक छेद दोन वजा दोन पूर्णांक एक छेद दोन हे सोडवल्यानंतर याचं उत्तर काय येईल हे आपल्याला शोधायचं आहे, याची किंमत आपल्याला शोधायची. आपण शॉर्टकट पण सोडू शकतो, परंतु आपण सिंपल वेना जाऊया की सगळ्यांना कळेल अशी पद्धत. बघा हे जे अपूर्णांक आहेत यांना पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये बदलूया प्रॉपर इम्प्रॉपर फ्रॅक्शनमध्ये. बघा या ठिकाणी चार दोन आठ, आठ आणि एक नऊ, म्हणजे नऊ अंश छेद दोन या ठिकाणी तयार होईल, अधिक बेदुने चार, चार आणि एक पाच, पाच अंश छेद दोन गुणेला या ठिकाणी बेचौक आठ, आठ आणि एक नऊ, नऊ अंश छेद दोन वजा बेदुने चार, चार आणि एक पाच, पाच अंश छेद दोन. या कंसातील अपूर्णांक समच्छेद आहे, इथले पण अपूर्णांक समच्छेद आहे. मग छेद समान असताना काय होतं तर एकच छेद आपण या ठिकाणी घेतोय आणि या ठिकाणी अंशस्थानी अंशांची काय करतोय बेरीज करतोय. बघा नऊ आणि पाच या ठिकाणी उत्तर येते चौदा गुणेला या ठिकाणी मात्र अंशस्थानी छेदस्थानी दोन आणि अंशस्थानी वजाबाकी म्हणजे नऊ वजा पाच, उत्तर किती येते नऊमधून पाच गेल्यानंतर चार येते, बरोबर आहे. बघा या ठिकाणी आपण शॉर्टकट भागाकार करूया, बे बे एक बे, बे साते चौदा, या ठिकाणी उत्तर आलेले सात गुणेला बे एक बे, बे दुने चार, म्हणजे या ठिकाणी गुणेला दोन आहे. इथं लक्षात ठेवा हे गुणाकार आहे. ठीक आहे, म्हणजे सात दुने चौदा, उत्तर येणं अपेक्षित आहे फोर्टीन, म्हणजे चौदा हे आपल्याला कोणत्या पर्यायामध्ये दिसते तर ऑप्शन नंबर सीमध्ये दिसते. म्हणजे option number C is the correct answer for this question. प्रश्न पाचवा, चार अंश छेद तीन अधिक चार अंश छेद तीन गुणेला एक अंश छेद तीन अधिक एक अंश छेद तीन चे सोपे रूप आहे. आता याला सोडवूया. बघा छेद समान आहे, समछेद असल्यामुळं बेरीज वजाबाकी सोपी जाते. म्हणजे पहिला कंस या ठिकाणी येणार आहे. बघा दोन्हीपैकी एक म्हणजे तीन आणि चार आणि चार आठ, आठ अंश छेद तीन गुणेला या ठिकाणी सुद्धा छेद समान आहे म्हणजे तीन छेद येईल आणि एक अधिक एक दोन, दोन अंश छेद तीन. आता या ठिकाणी आठ अंश छेद तीन गुणेला दोन अंश छेद तीन, गुणाकार आहे बघा, बेरीज नाही बरं का. छेद जरी समान असला तरी गुणाकार आहे, गुणाकारामध्ये हा गुणाकारच करावा लागतो छेद समान असला तरी. बघा तीन त्रिक नऊ, आठ आणि दोन दहा, सॉरी इथे सुद्धा गुणाकार करायचा आहे, आठ दुने सोळा, म्हणजे या ठिकाणी सोळा अंश छेद नऊ हे आपल्या ठिकाणी उत्तर आहे. आणि असंच उत्तर पर्याय क्रमांक सी आपल्याला दाखवते, म्हणजे या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी. प्रश्न सहावा, पेटी कंसामध्ये एक अंश छेद दोन गुणिला तीन अंश छेद दोन कंस बंद अधिक एक कंस बंद, याचे सोपे रूप आपल्याला काढायचे. अतिशय सोपा प्रश्न आहे. बघा या ठिकाणी पहिल्यांदा गुणाकार आहे, म्हणजे या ठिकाणी आपण गुणाकार करूया. बेदुने चार आणि तीन एक तीन अधिक एक, त्या ठिकाणी छेदात एक देऊया या संख्येस, बरोबर आहे. म्हणजे छेद समान करूया, या ठिकाणी चार येतील, वरती पण चार, चार एक चार, चार एक चार, म्हणजे तीन अंश छेद चार अधिक चार एक चार, चार अंश छेद चार. अतिशय सोपी पद्धत आहे अपूर्णांकाच्या क्रियांची. बघा छेद सारखा झाला, या ठिकाणी चार आला छेद, चार आणि तीन सात. बघा आता सात अंश छेद चार हे आपल्याला पर्याय असायला हवा, परंतु चार अंश सात अंश छेद चार पर्याय नाही, तर याला आपण आणखी थोडं सोडूया. कसं सोडूया बघा, चार एक चार, चार पूर्णांक बरोबर आहे, सात वजा चार तीन उरतात, म्हणजे तीन अंश छेद चार, एक पूर्णांक तीन अंश छेद चार हे आपल्याला पर्यायामध्ये दिसते, पर्याय क्रमांक डी मध्ये, म्हणजे पर्याय क्रमांक डी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. बघा प्रश्न सातवा घेऊया. दोन संख्यांची बेरीज पंधरा अंश छेद सहा आहे. बघा दोन संख्यांची बेरीज पंधरा अंश छेद सहा आहे. जर एक संख्या सात अंश छेद सहा असेल तर दुसरी संख्या कोणती? अतिशय सोपा आहे. दोन संख्या सांगितलं त्यांनी, तर एक संख्या दिलेली सात अंश छेद सहा, दुसरी संख्या माहीत नाही ती एक्स मानू, आणि या दोघांची बेरीज पंधरा अंश छेद सहा दिलेली आहे. सिंपल असं समीकरण तयार झालं आहे. आता सात अंश छेद सहा हे समीकरणाच्या उजव्या बाजूला घेऊन गेलो तर काय होईल, हे समीकरण या ठिकाणी धन किंमत पुढे गेल्यावर ऋण होईल, म्हणजे एक्स बरोबर म्हणजे एक्स म्हणजे आपली दुसरी संख्या आहे पंधरा अंश छेद सहा वजा सात अंश छेद सहा, एक्स बरोबर छेद समान आहेत या ठिकाणी सहाच येतील आणि पंधरामधून जर आपण सात काढले तर उत्तर किती मिळते आपल्याला आठ मिळते. म्हणजे दुसरी संख्या आठ अंश छेद सहा ही आहे. आता आठ अंश छेद सहा हे तुम्हाला पर्यायामध्ये दिसत नाही, मग आपल्याला थोडंसं पुढे सोडवूया. कसं येईल बघा, या दोन्ही संख्यांना सेम नंबरने भाग जातो, बे चौक आठ आणि बे त्रिक सहा, म्हणजे चार अंश छेद तीन हे आपल्याला पर्यायामध्ये दिसते, ऑप्शन नंबर ए.